नमस्कार, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर रमा उर्फ रेश्मा डोळे यांनी लिहिलेली एक कथा सादर करत आहे. पण त्यापूर्वी पुन्हा एकदा नेहमीची सूचना की जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनवर कॉमेंट करा, लाईक करा आणि जर अजूनपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असलं तर सबस्क्राईब करा. तुमच्या कॉमेंट्सची मी खूप वाट बघत असते, त्यामुळे यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कॉमेंट करा. आजची कथा कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. तर ऐकूया आपण. लेखिका आहे रमा उर्फ रेश्मा डोळे आणि कथेचं शीर्षक आहे ड्रामा. ताईनो, मी आलो की कामाला, अशी नेहमीसारखी आरोळी ठोकत इंदू घरात आली. इंदू गेली 6-7 वर्ष मीराकडे काम करते, एकदम आपलेपणाने. मीरा आणि इंदू यांचं अगदी छान पटायचं. चाफा आवडतो म्हणून कुठेही चाफा दिसला तरी इंदू मीरासाठी घेऊन यायची. आणि आप्पे, इडली, डोसा हे इंदूला खूप आवडतं म्हणून तिच्या नावाचं खास बनवून मीरा डबा भरून घरी द्यायची. इंदूच्या छोटीसाठी तर वाढदिवसाला मीरा छोटीला घेऊन जाऊन खरेदी करायची. असली देवाणघेवाण त्यांच्यात किरकोळीत सुरूच असायची. मीराच्या ऑफिसला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा ती घरी असायची. तेव्हा तर इंदूला जर जसा वेळ मिळेल तसं ती तिच्या डोक्याला तेल लावून दे, पाठ कंबर दाबून दे, ही पण सोशल सर्व्हिस करायची. आणि ह्याच्यासाठी तिने पगाराव्यतिरिक्त कधीच एका दमडीची सुद्धा अपेक्षा केलेली नव्हती. सगळं अगदी आपलेपणाने. इंदू, इंदूचा नवरा दोघंही मेहनती आणि सच्चे होते. कोकण सोडून इथे मुलीच्या शिक्षणासाठी झटत होते. सगळ्या आजूबाजूच्या बायकांना मात्र मीराचा हेवा वाटायचा. काही मागून तर काही तोंडावर नावं ठेवायच्या. कामवाल्या बायकांना इतकं का लाडवून ठेवतं कुणी? पण मीराला कळायला हवं ना. पण ह्या पोटात दुखून निघणाऱ्या धुराकडे मीरा अगदी शांतपणे दुर्लक्ष करायची. मीराच्या बाळंतपणात मीराला प्रवास करायचा नव्हता. सासूबाई पाय घसरून पडल्या, त्या येऊ शकत नव्हत्या आणि आईचं नुकतंच ऑपरेशन झालं होतं, त्यांना प्रवास शक्यच नव्हता. सगळीकडून एकदम संकटं आली तेव्हा इंदूनी सगळं अगदी प्रेमाने केलं होतं.
इंदूची सासू सगळं स्वतःच्या घरचं आणि इंदूचे बाकीच्या घरची कामं बघायची आणि इंदू सतत मीराजवळ असायची. सासूबाई येईपर्यंत इंदूनी अगदी सगळं विचारून शिकून मीराला मदत केली होती. त्या अख्ख्या घरानी ना नात्याचे ना गोत्याचे असताना देखील खूप जपलं होतं नातं. ताईनू, मी आलो कामाला. नेहमीसारखी आरोळी ठोकत इंदू घरात आली. मीरा डायनिंग टेबलवर डोक्याला हात लावून बसलेली. तिला इंदूची हाक ऐकूच गेली नाही. ओ ताई, अहो काय झालं? कसल्या विचारात? घर नेईल ना लुटून कोणी पण, असं दार उघडून आपल्याच नादात बसल्यावर. हा, काही नाही. काही नाही सांगावं, दादा बोलले का काही? लक्ष नका देऊ हो. नवरे ना ढिल्ल असतात डोसक्याने, कुणाचा बी राग काढतात ते आपल्यावर. शांत झाले ना की येतात मग ताळ्यावर. हाय ना? नाही ग, दादांचं काही नाही. हा, अहो मग आता काय झालंय? हा सांगा की. अगं तुझी मदत हवी आहे ग मला, करशील का? मी तुला बक्षीस देईन, 10-15 हजार देईन तुला. आत्ता हो? हा, एवढं पैसे? बाबो, बक्षीस काय झालंय काय? बक्षीस नको, पण सांगा ना, मी करतो की मदत. अगं सासूबाईंनी मला त्यांच्या सासूबाईंनी त्यांना दिलेला पोहेहार दिला होता, चांगला घसघशीत होता ग. बघ मी दिवाळीत घातला होता, आठवतंय तुला? हा हा आठवला. त्याचं काय? अगं तो सापडतच नाहीये, कुठं ठेवला ना तेच कळत नाहीये. दादा आणि आईंना जर हे कळलं ना तर मी संपलेच बघ. हवं इतकंच ना, मग शोधू की आपण. घरात कुणी आलं गेलं नाही ना, पटकन काम आवरते, मग शोधू आपलं. असेल डाव्या उजव्या हातानं ठेवलेलं, हां बघू आपण. कामं आटोपली. ताईनू, यो बघा गावला. अहो पार कपाटाच्या खुपच्यात जाऊन बसला होता. हं, मिळाला तुला? अगो तुझ्या हाताला यश आहे गो बाई, खूप मोठं काम केलं गो बाई माझं. अगो किती काळजी दूर केलीस तू माझी. उद्या तुला बक्षीस नक्की अगदी. अहो बक्षीस राहू द्या, काही पण बक्षीस नको मला. चला येतो मी उद्या कामाला. नीट ठेवा आता.
आणि मग दुसऱ्या दिवशी, इंदू, जाताना माझ्याकडून एक पाकिट घेऊन जा. पाकिट? कसलं हो? कसलं ताई? अगं काल तू माझा हार मिळवून दिलास ना, हे बघ ह्याच्यामध्ये 15,000 रुपये आहेत बक्षीस. अगं तू काल नसतीस तर मला हार मिळालाच नसता अजिबात बघ. अगं काय ताई, हां काय मस्करी करताय? अहो एवढं पैसे कुणी बक्षीस देतं वय? हां न गं मला. अगं असू दे ग, घे घे म्हणते ना. नको. अगं असू दे. असं करत शेवटी मीरानी पाकिट कोंबलंच तिच्या हातात. मीराचा नवरा हे सगळं बघत होता. इंदू गेल्यावर त्यांनी मीराला विचारलं, काय प्रकार आहे का हा? काय दंगा सुरू होता दोघींचा किचनमध्ये? हां, अरे इंदू किती स्वाभिमानी आहे तुला माहिती आहे ना. तिचं आपलं काहीतरी मागील जन्माचं नातं आहे बघ. नाहीतर एक कामाला येणारी बाई घराला आपल्याला किती जीव लावते, सगळं अगदी मनापासून करते, पण कुठेही 5 पैशाची सुद्धा अपेक्षा करत नाही. पगार आणि दिवाळीचा बोनस याशिवाय 1 रुपया काही तिने कधी वाढीव घेतला नाही. उगाच सहानुभूती मिळून पैसे घेतले नाही. घरातल्या अडचणी कधीच सांगितल्या नाही. सध्या जरा उशिरा येत होती कामाला, म्हणून मीच विचारलं, एवढा का उशीर होतोय? तेव्हा परवा बोलताना बोलून गेली, नवऱ्याची रिक्षा सध्या बंद आहे, खर्च काढलाय गाडीनी 15,000, म्हणून अजून कामं धरली आहेत एक दोन, आणि नवरा पण जातोय दुसऱ्यांच्या रिक्षांवर. आता एकदम तिला तो खर्च शक्य नाहीये, रिक्षा बंद आहे, मुलीच्या शिकवणीची फी, सासूचं औषध पाणी, घराचं भाडं, गावाला पाठवावे लागणारे पैसे, हे सगळं गणित जमवणं अगदीच कठीण झाले तिला. मग तिला मी असे पैसे दिले असते तर ते तिने कधीच घेतले नसते. देवकृपेनी आपल्याला काही कमी नाही आहे आणि बाळंतपणात कुणी बाई ठेवली असती तर तिने अशक्य पैसे घेतले असते बाळाचं आणि माझं करायचे. इंदूनी किती प्रेमाने केलं रे सगळं. म्हणून पोहे हार हरवल्याचा एक छोटासा ड्रामा केला मी आणि तो शोधला, म्हणून तिला बक्षीस म्हणून मी पैसे दिले. अगं हो, पण ते पैसे नक्की ती गाडी दुरुस्तीला वापरेल ना काय? अरे इतकी तर नक्कीच ओळखते मी तिला. बघ संध्याकाळी फोन येईल मला तिचा. बाय ताईनू, गाडीचं काम केलं हो मी. क्या बात है, तुसी ग्रेट हो. चल आता तुला बेस्ट ॲक्ट्रेस म्हणून मीच बक्षीस देतो. मस्तपैकी चहा बनवून आणतो तुझ्यासाठी. धन्यवाद.